निलंगा नगर परिषद शिवसेना शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लिंबन महाराज रेशमे यांचा वॉर्ड क्रमांक अकरामध्ये जनसंपर्क दौरा. निलंगा नगराध्यक्ष पदाचे शिवसेना शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार लिंबन महाराज रेशमे यांनी वॉर्ड क्रमांक अकरामध्ये जनतेशी संवाद साधत गाठीभेटींचा दौरा केला. यावेळी परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत त्यांचं स्वागत केलं. लिंबन महाराज रेशमे यांनी वॉर्डातील प्रश्न, मूलभूत सोयीसुविधा, पाणी पुरवठा, रस्त्याची अवस्था तसेच नगर परिषदेकडून अपेक्षित सुविधा याबाबत नागरिकांशी चर्चा केली. निलंगा शहराचा संतुलित व सर्वांगीण विकास हा आमचा मुख्य ध्यास आहे. जनतेच्या विश्वासाने आम्ही पारदर्शक, लोकाभिमुख आणि विकासाभिमुख कारभार करू, असं ते म्हणाले. यावेळी स्थानिक कार्यकर्ते, युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसंपर्क कार्यक्रमादरम्यान नागरिकांनी आपल्या अडचणी, अपेक्षा आणि मागण्या उमेदवारांसमोर मांडल्या. रेशमे यांनी सर्व प्रश्नांची गांभीर्यानं नोंद घेत लवकरात लवकर सकारात्मक बदल घडवून आणण्याचं आश्वासन दिलं. वॉर्ड क्रमांक अकरामध्ये झालेल्या या संवाद कार्यक्रमामुळे निवडणूक प्रचाराला अधिक जोर मिळाला असून परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
राजकारणाकडे आलात, तर आपण समाजकारणाच्या माध्यमातून निलंगा शहराचा कसा कायापालट करणार?
जय महाराष्ट्र. नमस्कार. निलंग्याचे जे आज इथले रस्त्याचे प्रश्न असतील, नाल्याचे प्रश्न असेल, विजेचे प्रश्न असेल, पुन्हा शिक्षणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत प्रश्न असेल, या आज कुठलीच सुविधा निलंग्याला मिळाल्या नाही. आज मी लहानपणापासून बघतो, मी जे निलंगा पहिले आहे तीच परिस्थिती, ह्याच्यामध्ये काही तर बदल करावं. आज मी भरपूर काम करतो, ह्याचा मतलब हे नाही की, पण इथली मला आज एवढ्या दिवसापासून मी ह्यांच्या संगत लढतो की बा मला काही तर ह्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी आणि ह्यांची जी अपेक्षा आहेत निलंग्या तालुक्याला शहराचे, त्यांची अपेक्षा जे जे असतील ते स्वच्छपणे, निस्वार्थपणे, भ्रष्टाचार मुक्त कारभार करावा आणि जे जे योजना इथं नाहीत ते योजना सगळे जनतेच्या विचार विचार घेऊन इथं काय काय सुविधा मिळतील, व्यापारी असतील, शिक्षक असतील, जे उच्च लोक म्हणजे वकील मंडळी असतील, प्राध्यापक असतील, ह्या आणि ना समाजामधले अठरा पगड समाजामधले ह्या लोकांचे विचार घेऊन हे निर्णय घ्यायचे किंवा आपण काय काय करू शकतोय. हे एकविसव्या शतकाकडे जाण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त काय करता येईल, म्हणजे आपल्याला निलंग्याचं एक वेगळं चित्र दिसायला पाहिजे. पाच वर्षामध्ये काय काय करता येईल का सगळं मी एकाच वर पाच वर्षामध्ये करू शकत नाही, पण जितकं होईल तर लोकाला वाटायला पाहिजे की मी हे माणसानं केलं की नवा पहिला रस्ता नव्हता, पाणी नव्हतं, वीज नव्हते, आता कित्येक लोकांचे बोर वाढले. आता भाजी मार्केट इथलं निलंग्याचं शहरातलं आता आठवडा बाजार आहे, त्या बाजाराची अशी अवस्था की चिखलामध्ये बसतात, म्हणजे आमच्या नागरिकाला चिखलामधले घाण घाणीचे भाजीपाला ते लोक आठवड्याला देतात. आता पहिले मार्केट आपलं दूध डेअरीच्या साईडला होतं, त्याच्या मागल्या बाजूत गेले, तिथून मी उठवले. आज त्या लोकांची एवढी हालत झाली, त्या मार्केटवर निलंग्याचा हजारो लोकांचं घर पोट चालतं त्याच्यावर, पण त्यांच्या पोटावर पाय दिला, आमच्या नागरिकाची गैरसोय झाली. तर हे कुठं तर चांगलं होईल. जे व्यापाऱ्याला जे व्यापारी म्हणजे आज दुकानं नाहीत, शॉपिंग नाही, आज इथले मार्केटचे शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधले पण कोणच तिथे यायला नाही. मार्केट बांधलेलं राहून तिथं काहीच केलेलं नाही त्या लोकांनी. आणि का बसस्टँडच्या तुम्ही बघा सगळे पत्र्याच्या दुकानामध्ये त्यांचे रिजेक्शनमुळं ह्या लोकांना कुठलेच दुकानं बांधू शकत नाही त्या लोकांनी, त्यावर पत्र्याच्या शेडमध्ये राहतात आणि ते काम करतात.
आणखीन एक प्रश्न, प्रचार यंत्रणा इतर पक्षांच्या अशा वेगात असताना आपण गृहभेटीला जास्त जोर दिला.
कसं आहे, आपल्याला पहिले महत्त्व आहे जनता हे मालिक आहे, आम्ही सेवक म्हणून काम करणार आणि इथले समस्या काय ते बी माहिती होते, म्हणजे रस्ते असतील, पाणी असेल, वीज आहे, ह्यांचे मनोगत काय ते सगळं आम्ही टिप करलो, म्हणजे माहिती घेऊन हे हे करू लागलो, म्हणजे सगळं लिहून घेऊ लागलो आम्ही की बा इथलं समस्या काय, कोणत्या वार्डामध्ये काय काय समस्या आहेत, उद्या चालून त्या लोकांना बोर्ड दाखवायची, म्हणजे त्यांना आता खरं तर मालक तेच आहेत, आम्ही सेवक म्हणून जाऊ, त्यांची कसं व्यवस्था होईल म्हणून त्याच्यासाठी भर जास्तीत जास्त आज सभेसाठी टाइम घालण्यापेक्षा जनतेमध्ये जाणं हे महत्त्वाचं म्हणून मी जनतेमध्ये चाललेलं आहे.
नक्कीच.